नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. बालिकाश्रम रोडवरील भुतकरवाडी येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शिवजयंती उत्सवानिमित्त महिला, बालक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी भुतकरवाडी चौकात विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. विशेष म्हणजे महिलांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करून महिलांना विशेष सन्मान देण्यात आला. यावेळी परिसरातून एकीचा संदेश देण्यात आला. भुतकरवाडी चौकात प्रत्येक महापुरुषांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यावेळी परिसरातील नागरिकांनी प्रत्येक उत्साहात मोठ्या संख्येने सहभागी झाल्याबद्दल माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी नागरिकांचे आभार मानले. तर भविष्यात इथून पुढेही मोठ्या संख्येनं मोठ्या उत्साहानं हा सण साजरा करण्यात येईल असं त्यांनी यावेळी म्हटलंय.
भुतकरवाडी चौक येथे आज रयतेचे राजा श्रीमंत योगी आणि आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव या भुतकरवाडी चौकामध्ये अतिशय उत्साहाने उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व महिला माता भगिनी असतील, तरुण सहकारी मित्र असतील, या परिसरातील प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी अतिशय उत्साहाने थाटाने ही जयंती उत्सव संपन्न झालेली आहे. सकाळपासून या ठिकाणी सगळे जण या ठिकाणी सहभागी होऊन मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी हा जयंतीचा कार्यक्रम सकाळपासून पार पडला. आत्ता देखील रात्रीच्या वेळीस सर्व महिला भगिनी या ठिकाणी या परिसरातल्या उपस्थित होत्या. सर्वांच्या हाताने महाराजांची आरती या ठिकाणी घेण्यात आली आणि निश्चित प्रकारे आमच्या येथील प्रत्येक आमचा तरुण मित्र असेल, प्रत्येक तरुण सहकारी असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, प्रत्येकाने सहभाग नोंदवलेला आहे. एकीचा संदेश, एकतेचा संदेश आम्ही या ठिकाणी या परिसरातून प्रत्येक बांधवांनी, महिला माता भगिनींनी दिलेला आहे. प्रत्येक महापुरुषांची जयंती ही अतिशय प्रांजल मनाने आणि प्रिय मनाने या ठिकाणी सर्वजण उत्साह इथून पुढे करणार आहेत. हाच या ठिकाणी या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने मी आपल्या सर्व उपस्थित भुतकरवाडी परिसरातील आमचे सर्व बांधव असतील, भगिनी असतील यांना शुभेच्छा देतो. आणि उद्या महाप्रसादाचं आयोजन देखील आमच्या येथील सर्व तरुण सहकारी मित्रांनी या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय दगडूमामा पवार असतील यांनी देखील या जयंती उत्सवासाठी त्या ठिकाणी चांगले पार पाडावे म्हणून प्रयत्न केले. विलासजी ताटे असतील, संजय सत्रे असतील, हे सर्वच यांचे देखील आभार मानतो आणि थांबतो.
वाटे सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानते, सर्व महिलांचे आभार मानते की सर्वजण इथे येऊन एकत्रित शिवजयंती साजरी केली व आरती केली. इथून पुढे अशी साजरी करावी, ही सण म्हणून साजरी करावी, एवढीच माझी सगळ्यांना म्हणजे विनंती आहे. आणि सर्वांनी एकत्र येऊन ही साजरी करावा, म्हणजे एकच नाही सर्वजण इथून पुढे जेवढे जयंती होतील तेवढा पण सगळ्या जणी येऊन साजरी करण्यात यावी एवढीच विनंती.
स्वामी समर्थ युवा प्रतिष्ठानने आज शिवजयंती मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केलेला आहे आणि हा उत्सव न राहता याचं रूपांतर पुढच्या वर्षी सणामध्ये होईल, म्हणजे 2-3 दिवसाचा कार्यक्रम होईल. यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू आणि सर्व मित्र परिवाराचे मी मनापासून आभार मानतो, त्यांनी जे सहकार्य केलं त्यांच्याबद्दल.
श्री स्वामी समर्थ युवा प्रतिष्ठानतर्फे भुतकरवाडी ग्रामस्थ, इथल्या सर्व मित्रमंडळ किंवा महिला मोठ्या प्रमाणात आम्ही गोळा केल्या होत्या व त्यांच्या हस्ते महाआरतीचं नियोजनसुद्धा या ठिकाणी केलं होतं. मी सर्वांचे, भुतकरवाडी ग्रामस्थांचे मी आभार मानतो व उद्या श्री स्वामी समर्थ युवा प्रतिष्ठान यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी सर्व भुतकरवाडी परिसरातील सर्व सर्व नागरिकांनी व महिलांनी त्या प्रसादाचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो. जय शिवराय.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.